नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 18व्या हप्त्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे केंद्र सरकारद्वारे आणि त्यापूर्वी तुम्हाला काही कामे करून घ्यायची आहेत, जेणेकरून तुमचा हप्ता जे आहे रखडणार नाही. फुल अपडेट घेणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि पूर्ण अपडेटमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे हेही जाणून घेणार आहोत. जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल मित्रांनो, तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर सर्वप्रथम पुढे जाण्याच्या आधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, 18व्या हप्त्याची तारीख म्हणजे जून 2024ला 17वा हप्ता रिलीज करण्यात आला होता. आता लगभग 4 महिने त्या हप्त्याला झालेले आहेत. ते 4 महिने म्हणजे तो हप्ता ऑक्टोंबर 18ला 4 महिने कंप्लीट झालेले आहेत. 18वा हप्ता आता ऑक्टोंबरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे व याची माहिती ऑफिशियल पेजवरती रिलीज करण्यात आलेली आहे. PM किसान सन्मान निधी ट्विटर आणि इंस्टाग्रामवरती रिलीज करण्यात आलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि याच्यामध्ये ज्यांना की हप्ते रखडले आहेत किंवा पडत नाही आहेत त्यांच्यासाठी ही जे कार्य आहेत ते सांगितलेले आहेत. ते कार्य केल्यानंतर तुम्हाला हप्ते 100% पडतील. याच्यामध्ये 3 कामे आहेत. सर्वप्रथम eKYC करणे महत्त्वाचे आहे, त्याचबरोबर आधारला बँक लिंक करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आणखीन तुमचं जर PM किसान लँड सीडिंगचं प्रॉब्लेम असेल, तिथे नो आलेला असेल तर तुम्हाला तिथे यस करणंही आवश्यक आहे. काही लँडचं मोजमाप राहिलेलं असेल किंवा ते, आणि त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर कृषी ऑफिसमध्ये जाऊन ते ओके करून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आधार लिंक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे तुम्हाला, कारण DBT link असणं आवश्यक आहे. आधार लिंक केल्यानंतर तुमचं जे शेडिंग आहे ते बी ओके होत जाणार आहे. आणि तुम्ही जर eKYC केली नसेल तेही करून घ्या लवकरात लवकर, कारण पुढच्याच महिन्यामध्ये हे हप्ते लवकरात लवकर म्हणजेच की गांधी जयंतीला हे हप्ते रिलीज करण्यात येतील 2 ऑक्टोंबरला. त्यामुळे तुम्ही आधीच तत्पर राहा आणि सर्व कामे ओके करून घ्या तुमचे. आणि हे ऑफिशियल पेजवरती माहिती आहे याची तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.